नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघूया विहिरीच्या बांधकामाचे कशा पद्धतीने या मजुरांनी जुगाड बनवले आणि त्या जुगाडाद्वारे एकदम सोप्या पद्धतीने ते बांधकाम करताय. आणि आधी कळस मग पाया रे, पर्यशी सद्गुरू राया रे, या म्हणीप्रमाणे अगोदर कळस बनवला, नंतर त्याचा पाया खोदला, अशा पद्धतीचे यांचे बांधकाम आहे. तर हे यांनी अगोदर वरचे कडे बनवले. विहीर बांधत असताना सर्वसाधारण खालीहून बांधत येतं, त्याला ठेवण सोडलं जातं आणि ते ठेवणून ते बांधत बांधत वरती येतात. पण हे तसं नाही, यांनी अगोदर वरचं कडं बनवलं आणि ते बनवत बनवत खाली गेले आणि खाली तळामध्ये जसे खोदकाम करतील तसं हे कडं बनवत राहतात. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी मटेरियल म्हणजे माल तो सप्लाय करायचा, त्या जिथं ते कडं टाकायचं तिथं लेबरद्वारे कसा माल पोच करणार आपल्याला असा प्रश्न पडतो. पण त्यांनी असं भारी जुगाड बनवलं, वरती एक टोपलं ठेवलं आणि त्याला एक पाईप लावला आणि दोन तीन मजूर त्याला सहज खालच्या कड्यापर्यंत हा माल पोच करण्याचं काम करताय. आणि कामही इतकं सफाईबाज आहे की आपल्याला बघ.